मी काशीनाथ घडवले, राहणार टेमघर, तालुका रोहा, जिल्हा रायगड. कवितेचे शीर्षक आपले मत काय. कवितेचे शीर्षक आपले मत काय. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. माझी पत्नी माझा मुलगा नातू माझा माझा, माझी पत्नी माझा मुलगा नातू माझा माझा. सोड रे वेड्या खूळ सारे हा भ्रांतीचा ओझा, सोड रे वेड्या खूळ सारे हा भ्रांतीचा ओझा. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. कामापुरता मामा किती गोड वाटे वाणी, कामापुरता मामा किती गोड वाटे वाणी. सरून गेली वेळ कोण कुठला नाना नानी, सरून गेली वेळ कोण कुठला नाना नानी. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. सोयर धायर नाती गोती गुळा भोवती मुंग्या, सोयर धायर नाती गोती गुळा भोवती मुंग्या. असतील सीते जमतील भूते हा माणूस सात रंग्या, असतील सीते जमतील भूते हा माणूस सात रंग्या. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. हातात काम मुखात नाम, हातात काम मुखात नाम, मंत्र सुखाचा हा संसारी. हातात काम मुखात नाम, मंत्र सुखाचा हा संसारी. दान धर्म परोपकार तूच तुझा रे वाटे करी, दान धर्म परोपकार तूच तुझा रे वाटे करी. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. इथे नाही रे कोणी कुणाचे, जग आहे रे दिल्या घेतल्याचे. नमस्कार.